ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी ह्या दोन पक्षांनी महापौर आणि उपमहापौर याचे अर्ज आज भरण्याचा निर्णय झाला, कारण हे अर्ज इतर अर्जाप्रमाणे 2-2, 3-3 दिवस भरता येत नाहीत. ते एकाच दिवशी सकाळी 10 ते 3 असे भरायचे असतात. भारतीय जनता पार्टीमध्ये लोकल कोर कमिटीने एकमत तरी करायचं असतं, अन्यथा जी नावं येतील ती प्रदेशाकडे पाठवायची असतात. एकमत झाल्यानंतरही प्रदेश अध्यक्ष आणि माननीय देवेंद्रजी यांची कन्सेंट, ज्याला म्हणतात की माहिती त्यांना होणं, अवगत करणं हे आवश्यक असतं. त्याप्रमाणे इथे कोर कमिटीचं एकमत झाल्यानंतरही अवगत करण्यासाठी, संमती घेण्यासाठी प्रदेशाकडे नाव पाठवलं आणि आज सकाळी प्रदेश अध्यक्षांच्या सहीची संमती आली. त्याप्रमाणे हे जे नवीन सभागृह 26 ते 31 असं आता फॉर्म होईल, त्यात ह्या शहराचा प्रथम नागरिक महापौर म्हणून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार धीरज सूर्यवंशी यांचं नाव ठरलं. उपमहापौर हा राष्ट्रवादी अजितदादा गट यांना द्यायचा ठरल्यामुळे त्यांनी त्यांचं नाव गजानन मगदूम असं ठरवलं. आता दोघेही उमेदवारी अर्ज भरायला जातील आणि 10 तारखेला रीतसर ही पहिली निवडणूक झाली की एक 5 दिवसाने पुढची जीबी असते. ही जीबी अजितदादांना श्रद्धांजली अर्पण करून म्हणजे निवडणूक होऊन महापौर त्यांचं स्थान ग्रहण करतील, अजितदादांना श्रद्धांजली देऊन स्थगित होईल, तहकूब होईल. 5 दिवसाने होणारी किंवा त्यांना ते प्रोग्राम काढतील. बैठक जी असेल त्यात स्थायीची नावं द्यायची असतात आणि स्थायीची इलेक्शन स्थायी सभापतीची होणार असते. त्याचे निर्णय हे टप्प्याटप्प्याने ठरवू. यावर काही विचारायचं असेल तर, नाहीतर मग मी अर्थसंकल्प.
कोल्हापूरमध्ये 10 महिन्याचं तुम्ही ठरवलंय, तसं सांगलीत काय सव्वा
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ह्या विषयामध्ये सगळ्या 29च्या 29 महानगरपालिका, तर बहुधा 2 सोडल्या, वसई आणि मालेगाव, तर 27 महानगरपालिकांमध्ये महायुतीचाच महापौर होईल. बहुतांश ठिकाणी बीजेपीचा होईल, काही ठिकाणी शिवसेनेचा आणि काही ठिकाणी राष्ट्रवादीचा होईल. त्या सगळ्या ठिकाणी म्हणजे जिथे बीजेपीचा नाही, राष्ट्रवादी आणि शिवसेनेचा आहे, तिथेही माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अशी इच्छा व्यक्त केली आणि आमच्याकडे नेत्याची इच्छा ही आज्ञा मानली जाते की बा आपण हे अशा प्रकारे 10-10 महिने काही करू नये. त्यामुळे सगळ्या ज्यांनी ज्यांनी 10-10 महिने ठरवले ते सगळ्यांनी आपला 10-10 महिने विड्रॉ केले आणि आता 2.5 वर्षासाठी रिझर्वेशन घोषित होतं, तर 2.5 वर्ष किंवा जिथे जिथे 2 कार्यकर्त्यांना त्या कास्ट कॅटेगरीमध्ये, आता इथे सर्वसाधारण आहे, आमच्या कोल्हापूरला OBC आहे, तर तिथे जिथे जे रिझर्वेशन असेल त्याचे 2 भाग करता येतील सव्वा सव्वा वर्ष, पण 10-10 महिन्याचे करता येणार नाहीत.
1.25 वर्ष सांगलीत
हां,
सांगलीमध्ये दोन भाग करणार.
सांगलीत
हे काळाच्या ओघात ठरवू आम्ही आपापसात. आता आम्ही पहिला घोषित केला, आमचं सगळंच ठरलेलं असं ओपन केलं तर आमच्या कोर कमिटी नावाच्या शब्दाला काही अर्थ राहणार नाही.
शिवसेनेला बरोबर घेणार आहे, शिवसेनेला बरोबर घेणार आहे.
पण पण शिवसेनेला आम्ही बरोबर घेणार आहोत, त्यांच्याशी त्यांना काय द्यायचं हे बोलणं सुरू आहे. स्वर्गीय अजितदादा जाण्याच्या आदल्या दिवशीच माझी बैठक झाल्यामुळे अजितदादा आणि माझी सहमती झाली. त्यांनी लगेच त्यांचे अध्यक्ष जगदाळेजी आणि त्यांचा गटनेता जो ठरणार होता महबूद्दीन बागवान, त्या दोघांना कन्व्हे केल्यामुळे आज सकाळी एकदा फायनल बैठकसुद्धा झाली आणि खुंटा हलवून बळकट करून घेण्याप्रमाणे आता काय काय ठरलं असं झालं. शिवसेनेबरोबर असं बरोबर यायचं, पण द्यायचं काय या विषयावर बोलणी सुरू आहे.
आता सत्ताधारी संख्याबळ किती झालं?
39 BJP, 16 Rashtrawadi म्हणजे झाले 55 आणि शिवसेनेचे 2 57. आणि जर राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेसनी यायची तयारी दर्शवली, त्यांना काय हवं आहे ते आम्ही देऊ शकलो तर ते 3, असे काँग्रेस सोडून 39 अधिक 16 55, 2 57, 3 60 ही संख्या होईल.
राष्ट्रवादीशी शरद पवार गटाची चर्चा झाली काय?
काँग्रेस सोडून हे गृहीतच आहे.
शरद पवार गटाशी काही चर्चा झाली का तुमची 3 जणांची?
नाही, माझी प्रायमरी चर्चा तुमच्याशी पण होते, त्यांच्याशी पण होते.
दादा, ज्या पद्धतीने सांगली महापालिकेत महापौर असतो त्याला कालावधी दिला जात असतो, पण त्यानंतर तुम्ही जर का बदलायला असेल तर तो महापौर ऐकत नाही, हा असं 2.5 वर्ष राहतो, त्याच्यासाठी तुम्ही त्यांचा अगोदर राजीनामा लिहून घेणार आहात.
आमच्याकडे काही प्रॉब्लेम नाही. आमच्याकडे अख्खा महाराष्ट्र देवेंद्र जे म्हणतील ते करतो.
तरी अगोदर महापालिकेमध्ये असा प्रकार घडलेला आहे सांगली महापालिकेमध्ये.
काय काय आमच्याकडे नाही झाले, त्या लोकांकडे झाले. मी काय म्हटलं, भारतीय जनता पार्टीमध्ये शिस्त हा अतिशय महत्त्वाचा गुण मानला जातो. त्या शिस्तीवरच तो आयुष्यात मोठा होतो. अदरवाईज त्याचं मार्किंग होतं की यांनी काय ऐकलं नाही. पण आमच्याकडे अशी प्रसंगच नाही आला. माननीय देवेंद्रजी जे म्हणतील, आता 10-10 महिन्याचं लोकांनी केलं, कोल्हापूरसारख्या ठिकाणी 6 होत होते, मग 3 शिवसेना 3 BJP होत होते. देवेंद्रजीने म्हटल्यानंतर शिवसेनेने ऐकलं, तर काय अडचण येणार नाही.
साहेब, बाकीच्या पदांची वाटपाचा फॉर्मॅट ठरलाय का? स्थायी समिती सभापती, समाज कल्याण सभापती.
जरा काय होईल की एकदा 10 काय सुदैवाने वेळ आहे, 10 तारखेला महापौराची इलेक्शन झाली की त्याच दिवशी त्यांनी नवीन जीबी कॉल करायची असते. ती स्पेशल जीबी असते. नॉर्मल जीबी महिन्यातून एकदाच होणार. त्या स्पेशल जीबीमध्ये स्थायीची इलेक्शन होते. त्याच्या 2 दिवस आधी प्रत्येकाच्या गटनेत्याने त्याला नगर सचिव जी फिगर देतो त्याच्या संख्याबळाप्रमाणे ती नावं द्यायची असते. म्हणजे 2 दिवस आधी नावं झाली की ते गॅझेट होतं आणि त्या गॅझेटमधल्या 16 जणांनी, 16 असतात, एक दिवस आधी उमेदवारी अर्ज भरायचा असतो, याला 16-17 तारीख उजाडेल. राजकारणामध्ये फार आधी विचार करणं किंवा विचार केला असेल तर तो व्यक्त करणं हे असमंजसपणाचं लक्षण मानलं जातं.
स्थायी बरोबर पुन्हा शिक्षण सदस्य.
हां, त्याला पुन्हा आणखीन वेळ असतो. हां, नाही नाही, चला या निमित्ताने तुमच्या माध्यमातून लोकांनाही कळू देत की ती जी स्पेशल जीबी असेल त्यात स्थायी आणि समित्या म्हणजे महिला बालकल्याण, सामाजिक न्याय हे सगळं पूर्ण होतं. कॉप त्यानंतर एक महिन्यामध्ये करायचे असतात. ती जी नॉर्मल जीबी होईल त्या नॉर्मल जीबीमध्ये मात्र कॉप पूर्ण करावे लागतात. कधी कधी एखाद्या पक्षाचं कॉपचं नाव ठरायला वेळ लागत असेल तर थोडा नंतरही देऊन चालतं, पण पद्धती अशी आहे की एक महिन्यानंतर होणाऱ्या नॉर्मल जीबीमध्ये कॉपची नावं दिली गेली पाहिजे. पत्रकारांचं एखादं नाव असेल तर वेळेत माझ्याकडे देऊन ठेवा. एक पत्रकार निवडूनच आलाय.
आणि तुम्ही आता सांगितले, आम्ही सगळा विचार केलेला आहे, पण आता सांगणार.
दादा दादा एक मिनिट.
तुमच्या कानात सांगतो नंतर.
दादा, तुमच्याकडं सांगली, इचलकरंजी, कोल्हापूर, पुणे आणि पिंपरी चिंचवड ह्या 5 महानगरपालिका तुमच्याकडे जबाबदारी होती. त्या पाचही नगरपालिका तुमच्या महायुतीच्या आलेल्या आहेत. तर आता जे केंद्रीय मंत्री अर्थमंत्र्यांनी जाहीर केले की शहर विकासासाठी आम्ही मोठा निधी देणार, तर हा जो कॉरिडॉर तुमच्या ताब्यात येतो, तुमच्या ह्याच्या खाली येतो, नेतृत्वाखाली, त्यासाठी काही स्पेशल तुम्ही करणार आहे का 5 महापालिका?
चला, म्हणजे बजेटकडे आपण आलो, बरोबर ना? जिल्हा परिषदेच्या निवडणुका 7ला आहेत, निकाल 9ला आहे. आत्ता जो रिपोर्ट आला, एक सर्वे एजन्सी भारतीय जनता पार्टीसाठी काम करते की त्याच्या ॲक्युरेसी म्हणजे नेमकेपणाबद्दल तुम्ही आ कराल इतकी ॲक्युरेसी असते. त्याचा आता भारतीय जनता पार्टीचा जो जो जी फिगर त्यांनी दिलेली आहे ती 34 आहे आणि पोलिसांचा एक रिपोर्ट येतो, तो रिपोर्ट 32 आहे, म्हणजे जवळजवळ तो जुळतो आहे. आता हा
स्पष्ट बहुमत भाजप.
स्पष्ट बहुमत मिळेल.
म्हणजे मागच्या वेळेपेक्षा अधिक यश आहे.
नाही नाही, पुढचं वाक्य महत्त्वाचं आहे. नाही, आम्ही 50 जागा अशाच लढलो की जे जिंकू, त्यामुळे 50 लढून सुद्धा 34 आणू. पण पुढचं वाक्य माझं महत्त्वाचं आहे, शेवटचे 3-4 दिवस जास्त महत्त्व जास्त, आणि त्यामुळे हे 3-4 दिवस भाऊ आता चुळबुळ करतातच आहेत, त्यांना जायचं आहे लगेच मतदारसंघात. हे शेवटचे 3-4 दिवस आम्ही जर व्यवस्थित काम केलं तर 34 38 सुद्धा होते, कारण काठावर असणाऱ्या एक 4 जागा समोर येत आहेत.
म्हणजे मागच्या वेळेपेक्षा सुद्धा अधिक चांगलं यश मिळेल.
मागच्या वेळेला 25 होते, मग शिवसेनेचे 3 मिळाले, अपक्ष 2 मिळाले, असं करत करत सरकार बनलं. 61ची जिल्हा परिषद आहे, यावेळेला 1 कमी झाली.
30 तरी किमान पाहिजे, 31 किमान पाहिजे.
हां, 30 नाही पुरणार, 31 तरी पाहिजे. बरोबर.
31
दादा, फक्त एकच नाव सारखे येते, धीरज सूर्यवंशी मागच्या उपमहापौर धीरज त्यांनी केला, आता महापौर परत ते झालं, बाकी कोण पक्षात नाही का नवीन सदस्य काय?
पक्षाने याचा भरपूर विचार केला.
तो सापडला
पक्षाने तुम्ही म्हणता त्या मुद्द्याचा भरपूर विचार करून एकमताने निर्णय घेतला, हे एक विशेष आहे.
एकच नाव चर्चेत फक्त, बाकी काय नाव नव्हते ऑप्शनला.
नाही होती एकूण 8-10 नावं होती, पण विचारपूर्वक निर्णय झाला.
शहर अध्यक्ष
मी तुम्हाला बरं तुम्ही आता विचारलंच आहे तर म्हणेन की हीच पार्टी अशी आहे की जी पार्टी लक्षात ठेवून काही गोष्टी पूर्ण करते. धीरज सूर्यवंशी हा पक्षातल्या 7 जणांनी बंडाळी केल्यामुळे पार्टीने अधिकृत उमेदवार दिलेला असताना पडला, याचं पार्टीला शल्य होतं.
ते भरून काढण्यासाठी.
भरपाई केली.
ओके, तर ते नाही, त्याची भरपाई नाही, आमच्या मनामध्ये शल्य होते की हे बरोबर नाही झालं, केलं.
तर सांगलीमध्ये खुनाच्या घटना घडतात, खून झाल्यानंतर पोलिसांना जाग येते, त्याच्या अगोदर पण सांगितलं जातं. आणि काल कोम्बिंग ऑपरेशन केलं, हेच कोम्बिंग ऑपरेशन अगोदर केलं असतं तर कुठं याच्यावर आळा बसला असता.
पत्रकार परिषदेमध्ये आणि इन्फॉर्मली सुद्धा पत्रकारांशी खूप जपून बोलायचं असतं, कारण मग ते इन्फॉर्मली बोललेलं सुद्धा तुम्ही धरून बसता, म्हणून अतिशय जपून शब्द वापरायचे. तर गुन्हाच घडू नये अशी दहशत कायद्याची निर्माण करणं हे पोलीस प्रशासनाचं काम आहे. पण गुन्हा घडल्यानंतर त्याचा छडा लगेच लागणं आणि लवकरात लवकर त्याची चार्जशीट तयार होऊन शिक्षेपर्यंत जाणं हाही भाग तितकाच महत्त्वाचा असतो. आणि जवळजवळ प्रत्येक गुन्ह्यामध्ये लगेच गुन्हेगार सापडणं, चार्जशीट तयार होणं, फास्ट ट्रॅक नेणं असं आपण करतो आहोत. राज्याचं तर दोषसिद्धता म्हणजे गुन्हा घडल्यानंतर शिक्षेपर्यंत जाणं याचं पर्सेंटेज 9 वरून 53% गेलं. म्हणजे मग गुन्हे घडावेत किंवा बिलकुल घडू नये.
त्यासाठी सारखे आपण काही ना काही मार्ग अवलंबतो. आता 12 तारखेला, का 12 तारखेला, तर आपली सांगलीची महापौर इलेक्शन एकदा 10ला झाली, सगळ्या आचारसंहिता एकदा संपल्या, आचारसंहितेच्या काळात मला आढावा पण घेता येत, निवेदनावर सही नाही करता येत. तर 12 तारखेला मी अतिशय कठोर बैठक घेतो आहे आणि ह्यात काही ना काही तुम्हाला खूप गोष्टी दिसतील.
पोलीस यंत्रणा इथं कमी पडते का?
जसं आता बिबट्याचा विषय लगेच घेऊन टाकू, तर बिबट्याच्या विषयामध्ये आपण आता नियोजनमधून एक असे कॅमेरे देतो आहोत की ज्याच्यामध्ये बिबट्या त्या कॅमेऱ्याला आयडेंटिफाय झाला रे झाला, कॅमेऱ्याला AI base आहे की लगेच सायरन वाजायला लागेल, मग बिबट्या तरी पळून जाईल, लोक तरी जागृत होतील. असे कॅमेरे आपण नियोजनमधून लगेच घेतो आहोत. परवा घटना घडल्यानंतर सगळी यंत्रणा कामाला लागली आणि हे कळलं ना का सापडला तो बिबट्या. हां, त्या मृताच्या घरी 25 लाख रुपये इमिजिएट RTGSने गेले. त्यामुळे जे जे करता येणे शक्य आहे ते आपण करतो आहोत, ते आणखीन अधिक चांगलं केलं पाहिजे. बजेट
पण दादा, खून झाले, आरोपी सापडला, त्यानंतर ड्रग सापडलं तर तुम्ही प्रशस्तीपत्र देताय, कॅडबरी देताय. हे होऊ नये म्हणून तुम्ही प्रशस्तीपत्र कॅडबरी देणार.
हे होऊ
पोलीस यंत्रणा एकूण कमी पडते का?
होऊ नये म्हणून.
नये म्हणून पुण्याच्या ज्ञानप्रबोधिनीच्या वतीने 2.25 लाख शालेय विद्यार्थ्यांना 600 शिक्षकांना, त्या 600 शिक्षकांना 4 रविवार आपण दिवस दिवसभराचं प्रशिक्षण दिलं, लिटरेचर दिलं.
दादा, गंभीर काय आहे?
ते आता 2.25 लाख विद्यार्थ्यांना 28 तास हा सगळा भाग जो आहे ड्रग्ज आणि सेक्स एज्युकेशन हे पर्कोलेट म्हणजे झिरपवत आहेत. त्याचा परिणाम आगामी काळामध्ये मुलांनी ड्रग्सच्या जवळ जाऊ नये यासाठी वर होईल. पोलिसांमध्ये सुद्धा त्यांना जे जे द्यावं लागेल ते देतो आहोत आपण. CCTV असेल, डार्क स्पॉटच्या ठिकाणी लाईट्स असतील. म्हणून म्हटलं की काय अजून कमी पडत आहे, कारण ड्रग्स आपण ह्या विषयात आपण खूप कंट्रोल केलं. गांजा हा जो आहे तो ड्रग्ज नाही असं माझं म्हणणं नाही, पण तो सापडण्याव्यतिरिक्त बेसिक ड्रग्ज ज्याला म्हणतो ते गेल्या काही महिन्यामध्ये जिथे जिथे शक्यता वाटते त्या सगळ्या ठिकाणी आपण धाड काढतो आहोत. 12 तारखेनंतर पुन्हा भेटू. बजेटमध्ये खूप चांगलं बजेट डिक्लेअर झालेलं आहे. अर्थसंकल्पाचा साईज ह्यावेळेला इतका मोठा आहे की कोणाही भारतीयाला आनंद होईल. 53.5 लाख इतका मोठा साईज ह्या अर्थसंकल्पाचा आहे. हायलाइट्स मी फक्त मांडतो का, तर नंतर ते कंटाळवाणं होईल आणि तुम्हाला त्याची सगळ्यांना नोट दिलेली आहे. पहिला मुद्दा म्हणजे पर्यटन, शिक्षण, AIचा विस्तार, कृषी आणि निर्मिती क्षेत्राला वाढीसाठी योग्य निर्णय याच्यामध्ये झालेले आहेत.
हां, औषधांच्या बाबतीमध्ये माननीय मोदीजी खूप कॉशियस आहेत. त्यामुळेच कोविडमध्ये व्हॅक्सिन आपलं आपलं आपण शोधलं, देशात 2 वेळा आपण फ्री दिलं, 60 देशांना आपण ते दिलं. त्यामुळे आता कर्करोग आणि मधुमेह हा एक भारतीयांचा कॉमन फॅक्टर होत चालला, विशेषतः मधुमेह. 10 पैकी 5, 10 पैकी 6 लाख 6 लोकांना डायबिटीज आहेच. तर त्याच्या औषधाच्या किमती स्वस्त केल्या आणि त्यामुळे रुग्णांना मोठा दिलासा मिळणार आहे. संरक्षण खर्चावरचा खर्च म्हणजे संरक्षणाचं बजेट हे 15% वाढवलं आणि 1 लाख कोटीवरून ते 2,00,019 कोटी इथपर्यंत नेलेलं आहे. त्यामुळे संरक्षणावरचा खर्च वाढवला. शिक्षणावर भरपूर खर्च करायचं ठरवलं. माननीय मोदीजी मानतात, आपणही सगळे मान्य करतो की शिक्षणावरचा खर्च ही इन्व्हेस्टमेंट आहे आणि त्यामुळे 1,39,289 कोटी शिक्षणासाठी आणि आरोग्याला ते तेवढंच महत्त्व देतात. 1,04,399 कोटी आरोग्यावर दिलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 5 विद्यापीठ टाउनशिप, एक आपल्या नवी मुंबईला झालं की ज्या टाउनशिपमध्ये जगातली काही चांगली विद्यापीठं येतील, देशातली काही चांगली विद्यापीठं येतील आणि त्यामुळे महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना कमी खर्चामध्ये, म्हणजे विदेशात जाऊन खर्च न करत बसता इथे राहून त्या विद्यापीठाचं सिलेबस, शिक्षण, परीक्षा आणि डिग्री मिळू शकते. अशी 5 नवीन होणार. प्रत्येक जिल्ह्यामध्ये 700 कपॅसिटीचं मुलींचं वसतिगृह. त्यानंतर शहरांसाठी ज्याचा मुद्दा मगाशी यांनी मोहितेंनी उपस्थित केला की 98,000 कोटी महाराष्ट्राला 98,000 कोटी मिळणार. कशासाठी? तर प्रामुख्याने शहरांचा विकास करण्यासाठी. यातले अधिकाधिक पैसे हे सगळ्याच महानगरपालिकांना मिळतील, पण आपल्या महानगरपालिकेला सांगली महानगरपालिका मिळेल असा प्रयत्न करू. हे होण्यापूर्वीच 600 कोटी आपण पूर्ण नियंत्रणासाठी दिले, ज्याचं टेंडर निघालं, वर्क ऑर्डर 1-2 दिवसात निघेल. मागच्या वर्षीपेक्षा ही रक्कम 10,000 कोटीने जास्त आहे. वेगवेगळ्या प्रकल्पासाठी वेगळे महाराष्ट्राला 12,355 कोटी मिळणार. सगळ्यात महत्त्वाचा आकडा लिहून घ्या की आपण जे सेंट्रल टॅक्सेस भरतो, इन्कम टॅक्स आणि सर्व्हिस टॅक्स, त्याचा 41% परत महाराष्ट्राला म्हणजे सगळ्यांनाच मिळणार. आणि त्यामुळे मोठी रक्कम, म्हणजे हे जे विरोधकांची आरडाओरडा चाललेला असतो की राज्याची आर्थिक स्थिती, तर आता आर्थिक स्थिती खूप सुधारेल. याचं कारण 41% म्हणजे आपण 1 रुपया इन्कम टॅक्स आणि सर्व्हिस टॅक्स भरला म्हणजे ऑलरेडी GSTचा 50% आपल्याला मिळतो, जो रोज अति 12लाच मिळतो, तर हा 41% मिळणार आहे. या व्यतिरिक्त उच्च शिक्षण जे माझ्याकडे आहे त्याला 55,727 कोटीची प्रोव्हिजन आहे.
विदेशामध्ये मेडिकल ट्रीटमेंटला आणि शिक्षणाला जाताना जो खर्च होतो त्याच्यावर हा 5% टॅक्स होता, तो आता 2% झाल्यामुळे 20 लाख पाठवायचे असेल तर 5% म्हणजे 1 लाख कर भरायला लागायचा, आता तो 40,000 होईल, 60,000 रुपये वाचतील. या व्यतिरिक्त एक दोन मुद्दे सांगून मी माझं बोलणं संपवतो. 20 प्रमुख पर्यटन स्थळावर 10,000 गाईड्सना 12 आठवड्याचं उच्च दराचं, कारण टुरिझम आपल्याला भारतातला वाढवायचं आहे. त्यानंतर एक मोठी कन्सेप्ट मोदीजींनी मांडली आहे, भारत हा कंटेंट क्रिएटर हब होण्यासाठी विद्यार्थ्यांना AI आणि व्हर्च्युअल रिॲलिटी तंत्रज्ञानाचे प्रशिक्षण देण्यात येईल. इनोव्हेशन आपल्या देशात कमी होतात, त्यामुळे पेटंट आपल्याकडे कमी असतात, त्यामुळे रॉयल्टी आपल्याला कमी मिळते. आणि त्यामुळे मोदीजींचा आग्रह आता सगळा इनोव्हेशनवर, संशोधनावर आहे. असं एक खूप सुंदर बजेट आलं आहे. या व्यतिरिक्त पण काही मुद्दे आहेत, तुम्हाला अतिशय सविस्तर नोट दिली आहे. एक दोन प्रश्न विचारायचे असेल तर विचारू.
सांगली जिल्ह्याला याचा कितपत फायदा होईल?
होईल ना. आता कसं झालं, केंद्राचं झालं 6 मार्चला बहुतेक, कारण मी काही म्हटलं की तुम्हाला कसं कळलं असतं, पण मी संसदीय कामकाज मंत्री आहे, पण 6 मार्चला बहुतेक बजेट महाराष्ट्राचं आहे. केंद्राचं बजेट त्यामुळे आधी घोषित करायचं असतं, त्याच्या आधारे आता महाराष्ट्राचं बजेट डिझाईन व्हायला सुरुवात होईल. 12 फेब्रुवारीपर्यंत प्रत्येक डिपार्टमेंटला त्यांच्या त्यांच्या डिपार्टमेंटला काय हवं आहे हे अपलोड करायचं असतं. मी तेवढ्यासाठी या सगळ्या व्यापातून माझे सगळे अधिकारी 7 तारखेला पुण्यात बोलवले, जेणेकरून आम्ही 12 तारखेच्या आधी आम्हाला काय हवं आहे ते अपलोड करू शकू. महाराष्ट्राला काय मिळणार हे क्लिअर होईल. दोन प्रकाराने महाराष्ट्र बजेट तयार होतं. प्रोॲक्टिव्ह म्हणजे स्वतःहून मुख्यमंत्री महोदय अलॉटमेंट करतात आणि आम्ही मागायचं असतं. तर त्याप्रमाणे आपण सांगलीमध्ये जसं आता एअरपोर्टसाठी पैसे मागायला लागतील, कारण जवळजवळ फायनल होत चाललं. 3 हेलिपॅडसाठी मागायला लागेल. कासेगावला PWDने पोलीस स्टेशनला जागा दिली, ते आवश्यक होतं, असा कोटी पण ते मागायला लागतील. एअरपोर्टसाठी जरा जास्त मागायला लागतील, मला वाटतं एक 200 कोटी मागायला लागतील, कारण थोडी जमीन अजून अधिग्रहण करायची, त्याचा रेट काय पडतो बघूया.
महापालिकेच्या इमारतीचा
IT park आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो एक्सपोर्टसाठी आपण हब तयार करतो आहोत, ज्याला आपण ड्रायपोर्ट म्हटलं, त्या ड्रायपोर्टला आता घोषणेच्या बरोबरीने व्यवहारात आणायला लागेल. त्याशिवाय शेतकऱ्यांचा माल लवकर मार्केटमध्ये जाणार नाही.
तालुक्यातच तिथंच
त्या जागेबद्दल थोडं दुमत चालल्यामुळे रेंगाळलं. मग जी जागा आता कलेक्टर सुचवतात ती थोडी छोटी वाटते. 3 महिने निवडणुकीत फार गेले, सारखी आचारसंहिता आचारसंहिता आचारसंहिता, पण त्याला पर्याय नव्हता ना, साचल्या होत्या निवडणूक. पण आता एक बरं की आता 5 वर्ष 3.5 वर्ष निवडणूक नाही, डायरेक्ट लोकसभा येणार, त्यामुळे आता थोडा श्वास घ्यायला मिळेल. तर बघू.
महापालिकेच्या इमारतीचा पण विषय आहे.
महानपालिकेची इमारत होऊन जाईल, काय अडचण नाही.
शेरीनाला.
शेरीनाला या बजेटमध्ये होऊन जाईल, महानगरपालिकेची इमारत होऊन जाईल, काय अडचण नाही. चला, जय हिंद जय महाराष्ट्र. सगळ्यांना जेवणाचं निमंत्रण आहे.
अजितदादांनी म्हटलं होतं की शेरीनाल्याचा तुकडा
नाही, त्याच्या आधी देवेंद्रजींनी पण म्हटलं, दादांनी म्हटलं, त्यामुळे शेरीनाल्याचा तुकडा 100% पडला.
धन्यवाद.